बरोबर असलेले कम्युनिस्ट पक्षाचे रिपद्रेचे आमचे लक्ष्मणराव आणि उपस्थित सर्व मान्यवर नेते मंडळी बसलेली मंडळी इथं बसलेली मंडळी नेते मंडळी आणि संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी आलेले विशेषता वैराग भागातून मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मित्रांनो बांधवांनो तरुण मित्रांनो महिला म्हणजे यांनी इतक अप्रतिम भाषण केलं भाषण नाहीच ते आतून आलेले विचार आणि याच्यानंतर काय बोलावं असं हो। खरं राजे मला प्रश्न पार आपल्या शेतकऱ्याच्या भाषेत बोलूबा राशीवर पाराखला आढावा घेतला ते विरोधी बोलणाऱ्याच्या डोळ्यात अंजे घालणार आणि याची गरज होती खासदार काय करू शकतो आणि खासदारांनी काय केलं हे या निमित्तानं सर्व आम्ही नुसते आश्वासनावरच अजून होतो स्थानिक सगळ्यांना आता सगळं कळालंय खर खोट कळालं सकस निकस काळाले आणि मग आता याच्यानंतर तुम्हाला काय म्हणून उपदेश करायचा ओमराजे एवढेच सांगतो ही जी स्वखर्चा आलेली मंडळी आहेत ना आज एवढ्या मोठ्या संख्येने यांना कुणी आम्ही गाडी बिडी पाठवलेली हो नाही शपथपूर्वक सांग हे सगळे आपापल्या पदर मोड करून आलेली सगळी ही भावंड आहेत आणि मग याच्या मोठी गॅरंटी आम्ही तुम्हाला अजून काय द्यायची आणि टेम्परेरी कंपनीची परमनंट गॅरंटी नाही आहे परमनंट कंपनीची परमनंट गॅरंटी फक्त आता दिवस राहिले सात तारखेपर्यंत आज दोन संपले पाच तारखे सात तारखेला सहा वाजेपर्यंत मतदान आहे जास्तीत जास्त मतदान हे आपल्या तालुक्यातून झालं पाहिजे जेवढे म्हणून सहा तालुके आहेत सात तालुके नाही सहा मतदारसंघ त्या सहा मतदारसंघात बार्शी तालुका नंबर एक ला राहायला पाहिजे तुमची मी आता गॅरंटी देत नाही कधी तुमच्या वतीनं दिलेली तुमच्या वतीनं दिलेले दिले। आणि ही निस्ती मताची गॅरंटी नाही दिलेली तर स्वकष्टानं मिळवलेले पैसे आपल्याला निधी म्हणून सुद्धा या ठिकाणी दिले हे दृश्य निंबाळकर नाना उभे असतानाच दिसाय त्याच्यानंतर परत याच निंबाळकर उगच कोण कोणाला कष्टाचे पैसे देत नाही आणि पानगावला सभा घेतलेला काल वाजता तिथ संगरेची मुलगी होती संगरे गावची जाधव नावाच लहान लोक तिथे शिकणार तिने डबा असतो ना पैसे साठवायचं काय काय हाती काय म्हणायचं त्याला गल्ला गल्ला दुकानाचा असतो दुकानदारा वापरलं त्याला वाटत त्याला पुढे नाही तिने साठवलेले पैसे खाऊसाठी किंवा तिला पावणारा व्यावर दिलेले वडिलांनी दिलेले आईने दिली तिने काल स्टेज वर येऊन तिथे काल तिथं तुमच्या गैरजी ते दिले अजून काही ते दिले हे तुमच्याकडे पोचवायचं काम आपण पोचले का नाही हे प्रेम हे फार विरळ व्यक्तीलाच मिळत तुम्ही भाग्यवान आहात त्या तालुक्याचं प्रेम तुम्ही मिळवलं